तर जयहिंद मिल मधून आपल्याकडे नवीन खास ऑफर आज चालू होत आहेत आणि ही कल्याणी गडवाल.
अच्छा,
तर याची क्वालिटी खूप प्रीमियम आणि रिच क्वालिटी आहे. फिनिशिंग वगैरे खूप छान. पदर पीस ह्या साडीचा कॉन्ट्रास्ट मध्ये आलेला आहे. खूप छान रिच साडी आहे. लुक बघा, जरी बॉर्डर मध्ये लुक आहे याचा साडीचा. पूर्णपणे प्रॉपर साडीला डिझाईन पण आहे जरीमध्येच. फिनिशिंग खूप छान आहे साडीची.
छोटे छोटे बुट्टे आहेत बघा.
पूर्ण प्रॉपर साडीला बुट्टे येणार.
ह्याच्यामध्ये आपण कलर्स बघूया.
आणि याच्यामध्येच तुम्हाला बघा भरपूर असे छान छान कलर्स वगैरे पण बघायला मिळतील.
दादा, प्राइस काय यांची?
याची प्राइस मॅडम चौदाशे पन्नासची आहे, पण ही ऑफर रेटमध्ये फक्त तुम्हाला सातशे पन्नासला मिळणार आहे.
अच्छा, आपण ह्यातले कलर्स बघूया आणि क्वालिटी एकदम छान आहे बघा. तुम्ही येणाऱ्या फेस्टिवल साठी तुम्ही असे घेऊ शकता बघा.
हो हो खूप सुंदर सुंदर कलर्स त्याच्यामध्ये मॅडम तुम्हाला सध्या भरपूर असे कलर्स आहे, म्हणजे पन्नास साठ असे रंग या साड्यांमध्ये मिळणार आहेत.
टोटल किती कलर्स वगैरे मिळतील शॉपमध्ये?
एवढे म्हणजे क्वांटिटी पीस मध्ये मिळणार आहे.
बघा, छान मस्त मस्त असे कलर्स आहेत.
हा,
हे बघा, हे पण छान आहेत. हे काय पॅटर्न आहे?
आता हा केरला पॅटर्न आलेला आहे.
हम्म हम्म.
आधी प्लेन मध्ये होता, आता याच्यामध्ये नवीन क्रिएशन आलेलं आहे. याचा पदर आहे पूर्ण प्रॉपर भरलेला जरी पदर आहे आणि याच्यामध्ये आतमध्ये डिझाईन सुद्धा प्रॉपर आलेली आहे.
ओके. हम्म हम्म.
एकदम सुंदर अशी डिझाईन आहे साडीची. हे बघू शकता तुम्ही.
अच्छा,
हे बघा, प्रॉपर साडीला पूर्ण कंप्लीट डिझाईन आहे. खूप सुंदर डिझाईन साडीवर. आणि कस्टमरला आता नवीन घ्यायला पण आवडतं ना असं.
हो, छान मस्त.
आणि क्वालिटी कपडा बघायचा मेन म्हणजे क्वालिटी खूप छान आहे. आणि ही सुद्धा ऑफर रेटमध्ये तुम्हाला साडी मिळणार आहे.
अच्छा.
खूप चांगल्या प्रकारे क्वालिटी आलेली आहे. डिझाईन पण मिळणार आहेत.
हम्म हम्म. ह्याच्यामध्ये आपण डिझाईन्स बघूया. छान बघा, क्वालिटी एकदम मस्त आहे. South Indian kind of sari आहे बघा, मस्त. त्याच्यावर असं जरीचं वर्क आहे. अच्छा,
ही डिझाईन बघा, बघा भारी डिझाईन आहे
वाव, मस्त. ही काय प्राइस मध्ये?
याची मॅडम. याच्यावर पण तुम्हाला ऑफर मिळते. अकराशे सत्तर रुपये प्राइस आहे, पण ऑफर रेटमध्ये फक्त सहाशे पन्नास रुपये मध्ये.
अच्छा, ह्या सगळ्या का ह्याच डिझाईन मधले?
हो हो रेट सहाशे पन्नास होईल सगळ्यांचा.
हम्म.
डिझाईन आपल्याकडे भरपूर आहे बघा.
ओके, छान आहे बघा. ही पण सुंदर आहे बघा, एकदम मस्त. अशी कधीतरी घालण्यासाठी खूप छान सुरेख साडी आहेत बघा.
हो हो हे
आता आपण डिझायनरचं कलेक्शन बघणार आहे बघा, मस्त. काय रेंज पासून चालू होतं त्या?
आता हे मोती वर्क साडी आहे.
हम्म
मार्केट प्राइस तर खूप असते, पण आपल्याकडे ऑफर रेट मध्ये लावलेली आहे.
हम्म
ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त सहाशे पन्नास मध्ये.
सहाशे पन्नास.
याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस साडीवर येतो.
हम्म.
ते बघा,
अच्छा अच्छा, ओके.
या साडीचा कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आलेला आहे.
हम्म. अच्छा, असं ब्लाऊज आहे.
खूप सुंदर कॉम्बिनेशन साडीवर आलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर कलर सुद्धा भरपूर बघायला मिळणार आहे.
अच्छा, मस्त आहे बघा.
हो, आता लेटेस्ट ट्रेंडिंग साडी आलेली आहे बघा.
हम्म
त्याच्यामध्ये डिझायनर ब्लाउज पीस आलेला आहे साडीमध्ये. पोस्टर बघा या साडीचं.
हम्म
आणि या साडीचा बघा असं पूर्ण वर्किंग मध्ये ब्लाउज पीस आहे. कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन साडीवर आहे आणि साडी प्लेनच येईल तसं, म्हणजे डिझाईन नाहीये, पण डिझायनर ब्लाउज पीस साडीमध्ये आलेला आहे.
हम्म. अच्छा, आणि लाइनिंग्स येतील बघा, मस्त असे छान छान त्याच्यावर लाइनिंग्स आहेत, एकदम ग्लॉसी.
लाइनिंग्स मध्ये येईल. हो हो गोंड्याचा पदर आहे.
हे काय प्राइस मध्ये?
त्याची प्राइस आपल्याला सातशे वीस रुपये रेट आहे, पण ऑफर रेट मध्ये फक्त चारशे रुपयामध्ये मिळणार.
हो, चारशे रुपयांमध्ये छान.
खूप सुंदर आहे. याच्यातले रंग सुद्धा तुम्हाला खूप छान छान मिळणार आहेत. आर्ट एक कपडा प्रीमियम आहे आणि याचा रेट वगैरे ऑफर रेट मध्येच आपण लावलेली आहे.
अच्छा,
सोळाशे ऐंशी साडी तुम्हाला फक्त एक हजार किमतीमध्ये भेटेल, प्युअर ब्रासो मध्ये.
अच्छा, ही ब्रासो मध्ये बघा, एकदम सॉफ्ट. याच्यामध्ये पण कलर्स व्हरायटी मिळेल, कलर्स आणि व्हरायटी मिळेल ना?
याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर मिळेल.
ओके.
कटवर्क मध्ये आलेला फॅन्सी आयटम आहे.
अच्छा.
हे पार्टीवर लुक देणारा पॅटर्न आहे.
हम्म
पूर्ण साडीवर पूर्ण डायमंड वर्क आहे, बघू शकता आपण.
हम्म.
सुंदर अशी साडी आहे. कलर सुद्धा साड्यांमध्ये एकदम भारी भारी कलर तुम्हाला बघायला मिळतील.
ओ, हे बघा, हे कटवर्क एकदम सुंदर आहे.
कटवर्क आहे, सुंदर एकदम पार्टीवर साडी आहे.
हम्म.
लग्न कार्यामध्ये, समारंभामध्ये अशा साड्यांना एकदम.
काय प्राइस मध्ये बसते?
ह्या साडीची ऑफर मॅडम आपल्याला पंचवीसशे पन्नासची आहे, पण ही साडी आपल्याला फक्त साडे पंधराशे रुपयाला मिळणार.
ओ, यात कलर्स मिळतील?
याच्यामध्ये भरपूर रंग मिळतील तुम्हाला.
अच्छा, हे बघा, मस्त त्याच्यावर छोटे छोटे असे डायमंडचे स्टोन्स आहेत.
साडीचा ब्लाऊज पीस पण बघा, त्याला सुद्धा पूर्णपणे मोती वर्क कट वर्क आहे ब्लाऊज पीस मध्ये.
हे बघा, असं वर्क सुंदर अशी थ्रेड वर्क मध्ये साडी बघा, मस्त अशी.
आता हे पूर्णपणे प्रॉपर काश्मीरी वर्क साडीला आलेलं आहे बघा, मस्त याची पूर्ण विनिंग बघा, खूप सुंदर आहे.
हम्म.
लुक बघा साडीचा, खूप सुंदर आहे. पूर्ण प्रॉपर साडीला ही डिझाईन आलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा डायमंड मोती वर्कचं असं काम केलेलं आहे साडीमध्ये. आणि
ही काय प्राइस मध्ये बसते?
ही आपल्याला मॅडम साडी ऑफर मध्येच आलेली आहे. बत्तीसशे पन्नासची, सॉरी पाच हजार पाचशे नव्वदची साडी आहे, पण तुम्हाला बत्तीसशे पन्नास पर्यंत ऑफर रेटला भेटून जाईल.
ओ छान आहे बघा, मस्त.
पूर्ण साडीमध्ये डिझाईन, कलर आणि सगळे साड्यांचे रंग पेस्टल कलर येतील.
अच्छा, ह्याच्यामध्ये किती कलर्स मिळतील?
हा, याच्यामध्ये मॅडम आठ रंग मिळतील.
अच्छा, आणि हे बघा ब्लाऊज तुम्हाला असं मिळेल, मस्त असं थ्रेड वर्क केलेलं, एकदम सोबर.
बघा. धागा वर्क असा याचा ब्लाऊज पीस आहे, छान आहे क्वालिटी वगैरे.
वाव, मस्त.
हा, न्यू मध्ये लेटेस्ट पीस आलेले आहेत आपल्याकडे.
अच्छा.
हे नेट मध्ये आलेलं आहे. याचं वर्क वगैरे प्रॉपर जरी धागा वर्क केलेलं आहे पूर्ण.
हम्म हम्म.
तर साडीचं वर्क बघून घ्या,
वाव, एकदम सुंदर आहे बघा, मस्त असं थ्रेड वर्क पण आहे त्याच्यावर, असे सरस्वतीचे खडे पण आहेत बघा व्हाईट मध्ये, मस्त पूर्ण साडीवर असं वर्क.
खूप सुंदर पूर्ण पार्टीवर लुक देणार साडी आहे. हा,
काय प्राइस मध्ये बसेल?
ही साडी आपल्याला बसेल पस्तीसशे पन्नासची आहे, पण ही ऑफर रेटमध्ये फक्त दोन हजार रुपयामध्ये.
हो, छान आहे बघा, डिझायनर मध्ये मस्त मस्त कलेक्शन आलंय. आणि तुम्हाला जो ब्लाऊज येईल ना तर त्याला पण असं थ्रेड वर्क असणार आहे. हे बघा, असं थ्रेड वर्क असणार आहे.
हे बघा, आता एक नवीन आलेले गोंड्यामध्ये नवीन व्हेरायटी आहे. त्याचा सॉफ्ट फॅब्रिक येईल, मस्त पूर्ण डायमंड टोन्स डिझाईन साडीवर आलेली आहे.
हम्म हम्म
बॉर्डर सुद्धा साडीची खूप रिच आहे.
हम्म.
गोंड्याचा पदर आहे, मी तुम्हाला ओपन करून दाखवतो.
वाव, म्हणजे तुम्हाला खूप असं एकदम नेटची नको असेल तर अशी सिल्क मध्ये मस्त घेता येईल.
एकदम म्हणजे युनिक कलेक्शन आहे, खूप सुंदर क्वालिटी आहे. सॉफ्ट आहे साडी, फुगत वगैरे नाही अंगावर, दिसायला पण एकदम रिच लुक आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे.
काय प्राइस मध्ये?
याची प्राइस मॅडम आपल्याला पाच हजार दोनशे पन्नास आहे, तीन हजार पन्नास ला तुम्हाला मिळेल.
मस्त त्याची बॉर्डर बघा. हम्म. ओ, बॉर्डर बघा, सुरेख बॉर्डर आहे, छान साडी. ब्लाऊज बघा असं येईल ब्रोकेड मध्ये, सुंदर एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे बघा.
हे पाऊच पॅकिंग मध्ये आहेत बघा, कॅटलॉग पीस आहे.
कॅटलॉग पीस आहे, पदर वगैरे एकदम रिच आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे.
काय फॅब्रिक आहे?
तसं सिल्क फॅब्रिक मध्ये येतं हे कापड.
अच्छा,
हा, शायनिंग आहे कपड्यामध्ये. याचं कॉम्बिनेशन पहा साडीचं.
काय प्राइस मध्ये ते?
एक हजार पन्नासची आहे, पण ऑफर रेटमध्ये सहाशे रुपयाला मिळेल.
हो, सहाशे मध्ये छान आहे बघा. कलर पण केवढे छान आहे, कलर कॉम्बिनेशन. आणि डेली यूजला एकदम मस्त साडी आहे. आपण गोड कलर कॉम्बिनेशन आहे बघा, एकदम हलक्या फुलक्या डेली यूजला एकदम सुंदर साड्या आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स किंवा अजून भरपूर व्हरायटी मिळेल. ह्याची प्राइस काय आहे?
अकराशे पन्नास आहे, पण ऑफरमध्ये सातशे रुपयाला मिळेल.
अच्छा, ही साडेआठशे मध्ये बघा, मस्त
हे ब्रासो फॅब्रिक आहे, मस्त क्वालिटी एकदम छान आहे.
आणि एकदम चोपून चापून बसतात, हलके असतात एकदम वजनाला.
हा, याचा पण रेट चौदाशे ऐंशी, पण आठशे पन्नास पर्यंत येईल. ते आलेले ब्रँड आहेत, यांचे रेट पण प्रीमियमचा एकदम व्यवस्थित रेट आहे साड्यांचे.
अच्छा, हं.
नऊशे पंच्याऐंशी रेट आहे, पण पाचशे सत्तर पर्यंत तुम्हाला ह्या क्वालिटी बघायला मिळणार. एकदम मीडियम रेटमध्ये एकदम मस्त पूनमचं सूत आहे
अच्छा, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे बघा डेली यूज साठी. हे पण सुंदर आहे बघा, रूपम ब्रँडच्या आहेत बघा.
रूपममध्ये,
हे थोडं फॅन्सी मध्ये आहे, हे पण छान आहे.
फॅन्सी मध्ये येईल, शायनिंग मध्ये
आणि ह्याचं ह्याची हे पण सुंदर आहे.
सुपर क्वालिटी आहे एकदम. कॅटलॉग पीस मध्ये आलेले आयटम आहे सगळे रूपम मध्ये, रूपम ब्रँडचे आहे.
अच्छा, छान आहे बघा, मस्त.
हा,
हे पण छान आहे, हे एकदम सॉफ्ट दिसतं फॅब्रिक.
इन्स्टा व्हायरल साडी आहे. आधी प्लेन होते, आता चेक्स मध्ये आलेली आहे.
अच्छा अच्छा, हा हा, हो.
गोल्डन जरी लेस आहे बघा, गोल्डन लेस मध्ये साडी आहे, चेक्स मध्ये आयटम आहे. हा, खूप छान आहे, ऑफर रेट मध्ये आहे, फक्त सातशे पन्नास मध्ये.
काय प्राइस आहे? हं. सातशे पन्नास मध्ये बघा, अशी लेस येईल त्याला.
हो, याच्यामध्ये कलर सुद्धा तुम्हाला भरपूर मिळणार.
ह्याच्यामध्ये कलर्स पण भेटतील दादा? अच्छा,
हा, पॅटर्न खूप छान आहे, एकदम सॉफ्ट पॅटर्न आहे, फुगत नाही काय नाही.
ही पण सुंदर आहे बघा. ही खूप इंस्टाग्रामवर तुम्ही जर बघितलं असेल तर खूप व्हायरल झाली.
इंस्टाग्राम व्हायरल साडी ही पण, गोल्डन कलर
अच्छा, सुंदर अशी लेस आहे बघा त्याला,
बेस्ट साडी आहे. गोल्डन कलर तर फार डिमांडिंग कलर आहे.
सुंदर अशी लेस आहे बघा,
रनिंग ब्लाउज पीस आहे साडीमध्ये, याचा पण ऑफर रेटच आहे फक्त सहाशे रुपये, फक्त सहाशे रुपये.
सहाशे रुपयांमध्ये.
रनिंग ब्लाउज पीस साडीमध्ये येईल. बाकी पार्टीवर साडी आहे, पार्टीवर साडी आहे, मोती वर्क त्याचं कटवर्क डिझाईन आहे, पूर्ण प्लेन साडी येईल.
हे पण सुंदर आहे बघा, एकदम सरोस्की टायपिंग मध्ये. हम्म.
साडीमध्ये रंग वेगवेगळे मिळतील. याची रेट तुम्हाला बसेल बाराशे पन्नास रुपये फक्त.
हो, बाराशे पन्नास. आणि हे खड्यांमुळे अजून छान ग्लॉसी लुक येतोय बघा.
खूप चांगला लुक येतो, खूप सुंदर वेअर केल्याच्या नंतर साडी खूप छान दिसते. आणि या साडीचा ब्लाउज पीस सुद्धा बघा, पूर्ण डिझायनर ब्लाउज पीस या साडीमध्ये आलेला आहे. हे बघा,
ओ वा, मस्त. हे बघा, हा बघा गळ्याचा आणि स्लीव्हचा भाग आहे.
गळ्याचा आणि स्लीव्ह
छान. हे काय प्राइस रेंज मध्ये?
ते तुम्हाला फक्त मॅडम बाराशे पन्नास मध्ये बसेल ऑफर रेट मध्ये. दोन हजार रुपये रेट आहे, बाराशे पन्नासला बसेल.
हे बर्थडे पार्टीला वगैरे असं घालू शकतो.
पार्टीवर लुक आहे साडी. हे नवीन आलेला पॅटर्न आहे, त्याचा फॅन्सी ब्लाउज पीस आहे, प्लेन साडी येईल.
अच्छा
ऑफर रेटमध्ये फक्त तीनशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळे रंग पण मिळतील आणि याची ऑफर आपल्याला तीस तारखेपर्यंत लागू आहे,
अच्छा अच्छा, ओके. तीस सप्टेंबर पर्यंत तुम्ही घेऊ शकता बघा ह्या रेटमध्ये.
घेऊ शकता. हा हा,
मस्त मस्त कलर्स पण मिळतील.
एक नवीन बघा, हे चंदेरी पॅटर्न आलेला आहे, चंदेरी कॉटन सिल्क मध्ये.
हम्म. अच्छा. अच्छा.
साडीची डिझाईन पहा, कलर सुद्धा एकदम फ्रेश कलर साडीमध्ये मिळणार आहे.
हम्म. अच्छा.
सुंदर डिझाईन आहे. ब्लाऊज पीस वगैरे रनिंगच आहे साडीमध्ये, पदर गोंड्यात येणार आहे.
अच्छा. हा, मस्त असं थ्रेड वर्क आहे.
ऑफर रेट मध्ये साडी आहे.
अच्छा.
हा, ऑफर रेट मध्ये फक्त सातशे पन्नास रुपयाला ही साडी तुम्हाला मिळून जाणार.
मस्त टेसल्स आहेत बघा, छान.
खूप सुंदर डिझाईन साडीवर आलेली, आपण चोपून बसणार, मस्त एकदम सुंदर आहे.
एकदम चोपून चापून बसेल ना, एकदम ग्लॉसी पण आहे. कलर्स मिळतील यात?
साडीमध्ये कलर सुद्धा मिळणार तुम्हाला. एक फॅन्सी साडी आहे, याचा पण डिझायनर ब्लाऊज पीस आलेला आहे.
अच्छा.
याच्यामध्ये पूर्ण साडीमध्ये असे छोटे छोटे असे डायमंड वगैरे पण आहेत.
अच्छा.
हे ऑफर रेटमध्ये साडी आहे.
काय प्राइस आहे?
याची प्राइस तुम्हाला बसेल फक्त चार सहाशे रुपयाला.
ओके.
एक हजार पन्नास आहे, पण सहाशे रुपयाला आपण ऑफरमध्ये देत आहोत. किमोरा ब्रँड खूप सुंदर नावाने चालणारा ब्रँड आहे.
किमोरा. अच्छा.
क्वालिटी बघा, कपडा बघा, फिनिशिंग साडीमध्ये खूप सुंदर आहे, जरी वर्कमध्ये आहे.
वाव. हा हा.
आणि याचा रेट ऑफरमध्ये फक्त तीन हजार नऊशे रुपयाला बसेल.
ओ.
चार हजार चारशे पन्नास रुपये रेट, पण तुम्हाला बसेल तीन हजार नऊशे रुपयाला ऑफर रेटमध्ये.
ओके.
खूप छान ब्रँडची साडी आहे.
छान आहे बघा, मस्त फ्लक्च्युएट होते कलर आणि एकदम ग्लॉसी लुक आहे त्याच्यावर, मस्त.
कलर चार्ट सुद्धा साडीचा खूप सुंदर आलेला आहे. कॉन्ट्रास्ट या साडीचा ब्लाउज पीस आहे, ब्लाउज पीस बघून घ्या तुम्ही.
सर्वच हम्म, छान वर्क आहे बघा, एकदम हेवी ब्लाऊज येईल आणि
कॉन्ट्रास्ट साडीमध्ये ब्लाउज पीस आलेला आहे, हेवी ब्लाउज पीस आहे. ऑर्गेन्झामध्ये साडी आलेली आहे, नवीन पॅटर्न आहे, ऑफर रेटमध्ये आहे. फक्त याची रेंज तुम्हाला पाचशे रुपयाला बसेल ऑफर रेटमध्ये.
ओ.
सिल्वर वर्क डिझाईन मध्ये पार्टीवेअर साडी आलेली आहे, शायनिंग मध्ये फॅब्रिक आहे आणि हे ऑफर मध्ये चौदाशे पन्नास पर्यंत आपल्याला मिळून जाईल.
काय प्राइस आहे?
साडीमध्ये वेगवेगळे प्राइस रेट वगैरे भेटेल तुम्हाला.
अच्छा, चौदाशे पन्नास मध्ये छान आहे बघा, कलर पण मिळतील तुम्हाला.
चौदाशे पन्नास मध्ये तुम्हाला छान वगैरे कलर भेटतील. सिल्वर वर्क डिझाईन बांधणी पॅटर्न आलेला आहे.
अच्छा.
साडीची डिझाईन बघा, पूर्ण रजवाडी डिझाईन साडीला आहे. पल्लू खूप सुंदर साडीचा लुक बघा, साडीमध्ये कलर बघा.
एकदम हेवी हेवी साडी आहे.
हा, साडीमध्ये तुम्हाला सहा रंग बघायला मिळतील. क्वालिटी एकदम छान आहे, प्रीमियम क्वालिटी आहे.
अच्छा.
आणि याची ऑफर रेट फक्त बाराशे पन्नास रुपये लावलेली आहे.
ओ, बाराशे पन्नास मध्ये मिळेल. आणि याचे लेस बघा, फार सुंदर लेस आहे आणि एकदम सोबर साडी आहे बघा, चोपून चापून बसेल.
साडीचा कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस सुद्धा चांगला आलेला आहे, डिझायनर ब्लाउज पीस.
ब्लाऊज एकदम हेवी येईल त्याचा.
पार्टीवेअर लुक मध्ये आलेला पॅटर्न आहे. साडीमध्ये प्रॉपर वर्क वगैरे खूप सुंदर आलेलं आहे. कलर तुम्हाला सगळे पेस्टल कलर बघायला मिळणार आहेत. फॅब्रिक पण चांगला आहे साडीचं. ब्लाउज पीस सुद्धा साडीवर वर्किंग मध्ये आलेला आहे.
काय प्राइस आहे साडीची?
या साडीची प्राइस ऑफर रेट मध्ये फक्त तेराशे नव्याण्णव रुपये.
साडी फार सुंदर आहे बघा, मटेरियल एकदम छान आहे आणि एकदम ग्लॉसी लुक देतो आणि काहीतरी वेगळा कलर आहे बघा हटके. यात कलर्स मिळतील दादा शॉपमध्ये?
खूप सुंदर सुंदर साडीमध्ये कलर बघायला मिळणार.
रंग मिळतील?
हो,
अच्छा, मस्त बघा, एकदम छान थ्रेड वर्क आहे. हम्म. ही पण डिझायनर मध्ये छान आहे. काय प्राइस आहे ह्याची?
त्याची प्राइस तुम्हाला फक्त मॅडम बाराशे रुपयाला बसेल ऑफर रेट मध्ये.
त्याच्यामध्ये कलर्स मिळतील?
कलर पण याच्यामध्ये भारी भारी मिळतील तुम्हाला.
मस्त बघा, मस्त
साडीचा ब्लाउज पीस पण बघा, ब्लाउज पीस सुद्धा खूप सुंदर आहे साडीमध्ये. कलर सुद्धा साड्यांचे एकदम युनिक कलर येणार.
बॉर्डर केवढी छान. ब्लाऊज बघा तुम्ही साडीचा, हे बघा, हा स्लीव्हचा भाग येईल आणि हा नेकचा भाग येईल. एकदम सोबर साडी आहे. ह्याच्यामध्ये भरपूर तुम्हाला कलर्स मिळतील पाहायला.
प्लेन साडी बॉर्डर मध्ये फक्त खूप सुंदर साडी आहे,
त्याचं बॉर्डर बघा थोडी छान आहे.
सुंदर लुक आहे साडीला.
अं, तर तुम्हाला माझं आजचं कलेक्शन कसं वाटलं साड्यांचं ते मला कमेंटमध्ये लिहा. अं, जयहिंद मिलमध्ये म्हणजे ज्या नॉर्मल आता काठपदर किंवा सिल्कच्या साड्या असतील ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला डिझायनर साड्या मिळतील, लहान मुलांचे कपडे मिळतात, जेंट्स वेअर पण मिळतात. आणि आता नवरात्री येते तर नवरात्री स्पेशल तुम्हाला घागरा अं, आणि लहान मुलांचे किंवा मुलांचे, अं, मुलींचे सगळे मिळतील. तर जयहिंद मिलला एकदा नक्की व्हिजिट करा. तुम्हाला कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत नक्की शेअर करा.